नमस्कार, मी पद्मावती. आज मी तुम्हाला दाखवत आहे टोमॅटोची भाजी. तर त्याचे साहित्य बघूया. इथे मी 4 टोमॅटो चिरून घेतले आहेत बारीक, एक अख्खा मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे, थोडी कोथिंबीर, 5 लसूणच्या पाकळ्या, 4 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहेत, 7-8 कढीपत्त्याची पाने, अर्धा चमचा मालवणी मसाला, चवीपुरते मीठ, एक लहान चमचा हळद, हिंग, जिरं, मोहरी आणि फोडणीसाठी तेल. तर सर्वप्रथम आता मी मिक्सरमध्ये टोमॅटो वाटून घेणार आहे. आता मी मिक्सरमध्ये टोमॅटो वाटून घेणार आहे, म्हणजे मी फक्त एकदाच फिरवणार आहे मिक्सरमधून टोमॅटो. तर टोमॅटो मी मिक्सरमध्ये एक दोनदा फिरून घेतलेला आहे. हे बघा, माझं फक्त दोनदाच फिरून घेतलं मी मिक्सरमध्ये. आता मी गॅसवर कढई गरम करत ठेवते. तर मी कढई गॅसवर गरम केलेली आहे. आता मी इथे 3 चमचे तेल घालत आहे. आता मी तेल थोडं गरम होऊ देणार आहे. तेल गरम झालेलं आहे. आता मी चिमूटभर हिंग, जिरं, मोहरी, कढीपत्ता, 5 लसणीच्या पाकळ्या, हिरव्या मिरच्या, कांदा, आता हे छान तेलात भाजू देणार आहोत 2 मिनिटं. तेलात छान भाजू द्यायचं आहे 2 मिनिटं. तर आपला कांदा मिरची छान भाजलेली आहे. आता मी टोमॅटो घालत आहे. मी अर्धा चमचा मालवणी मसाला घालत आहे. तुम्ही कुठचाही मसाला वापरू शकता, लाल तिखट वगैरे. मी मालवणी मसाला वापरला आहे. इथे मी पाव चमचा मीठ घालत आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घालायचं आहे. मी इथे एक लहान चमचा हळद घातले आहे. आता हे मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे.
आता मी थोडासा गूळ घालणार आहे. साहित्यात गूळ दाखवला नाही, पण मी थोडासा गूळ घालणार आहे. तुम्ही साखरही वापरू शकता, कारण की टोमॅटोची भाजी आंबट असते, म्हणून आंबटपणा घालवण्यासाठी गूळ किंवा साखर घालतात. मी इथे गूळ घातलेला आहे. आता आपण छान असं परतून घेणार आहोत भाजी आणि 2 मिनिटं थांबणार आहोत. तर टोमॅटोच्या भाजीला छान उकळी आलेली आहे. आता असं व्यवस्थित असं घाटायचं आहे डावलणे, म्हणजे असं टोमॅटोची भाजी अशी छान अशी ही झाली पाहिजे. अशी टोमॅटोची भाजी घाटायची असते. आता मी इथे अमूल बटर घालत आहे, लहान 2 चमचे, कारण की टोमॅटोची भाजी म्हटलं की अमूल बटर आलंच. तुम्ही साधं घरगुती तूप वापरलं तरी चालेल. मी इथे अमूल बटर घातलेलं आहे. आता आपण 2 मिनिटं थांबूया भाजी शिजेपर्यंत. हे बघा, आपली भाजी छान शिजलेली आहे आणि पाणीही छान आटलेलं आहे. आता ह्याच्यावर मी कोथिंबीर घालत आहे आणि गॅस बंद करत आहे. तर अशा पद्धतीने टोमॅटोची भाजी करतात. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.